नमस्कार. तर अ, माझी संध्याकाळची कामं टेरेस गार्डनवर चालूच होती. आणि अ, जेव्हा आपण गार्डन तयार करतो तेव्हा गार्डनसाठी खास वेळ काढावाच लागतो आणि तसा वेळ अवेलेबल असल्यामुळेच मी टेरेस गार्डन आणि अंगणात खूप छान झाडाची वाढवलेली आहे. तर आता संध्याकाळी ना जो वेळ होता आणि सकाळी जे माझे व्हेजिटेबल्स वगैरे कट करून ठेवले होते त्याचा जो कचरा होता त्याला विल्हेवाट करायची होती. तर त्याचसाठी मी आले होते. calendula हा जो सुंदर दिसणारा फुलाचा प्रकार आहे तो मी बऱ्याच ठिकाणी लावून ठेवलेला आहे. तर ते अगोदर जे लावलेलं होतं calendula ते बऱ्यापैकी सुकलं होतं, तर ती जागा रिकामी करायची होती आणि दुसरीकडं calendula ऑलरेडी आहे. तर दोन प्रकारचा आहे, एक केशरी आणि हा आहे पिवळा. दोन्हीही कलर ज जवळपास सेमच वाटतात, पण एकत्र पाहिले की दोन्हीमध्ये तेवढा फरक आहे. calendulaला जेव्हा जेव्हा बीजा बिया येतात तेव्हा तेव्हा मी त्यांना दुसरीकडे टाकते की जेणेकरून असा वेगवेगळ्या बॉक्समध्ये calendula तयार होतो. हा बघा किती छान आलेला आहे. जेव्हा बंचानी तयार होतो तेव्हा मी त्याला वेगवेगळ्या पॉटमध्ये लावते की जेणेकरून ते जास्तीत जास्त मोठं आणि छान फूल मला मिळेल. तर गच्चीवरची ही कामं चालूच असतात आणि अशाच वेळेस मी किचनमध्ये जे वेस्ट साठलेलं असतं ते दिवसभर मी एका पाटीत गोळा करते आणि घेऊन येते टेरेसवर किंवा अंगणात, जिथं मला आवश्यक वाटतं त्या तिथं मी ते किचन वेस्ट टाकत असते, त्याचा उपयोग करून घेत असते. तर हा जो calendulaचा बॉक्स आहे पूर्ण सुकलेला आहे. आता याला म्हणावी तशी सुंदर आणि मोठी फुलं येत नाही आहेत, म्हणूनच मी त्याला दोन दिवसापासून पाणीही देणं बंद केलं आहे की जेणेकरून मला माझं काम करायला मिळावं. संध्याकाळची माझी जी जेवणाची व्यवस्था होती ती फार सिंपल असते. भाकरीबरोबर मेथीची भाजी करायची होती. तेलात थोडंसं लसूण आणि शिजलेली डाळ टाकली तर ते दोन्ही शिजत असतानाच मी मेथीची भाजीही कापून ठेवलेली. डाळ शिजताना शक्यतो थोडंसं तेल आणि हळद घालायची. बारीक चिरलेली मेथी त्या हा डाळीमध्ये टाकायची आणि चवीपुरतं तिखट, स्वादानुसार मीठ का टाकायचं आणि डाळीमध्ये ही मेथी छान मिक्स करून घ्यायची. आणि हवी असेल आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकलं की ग्रेव्हीवाली डाळ खाण्यासाठी तयार होते. गरम गरम भाकरीबरोबर झुणकावडी होती आणि त्याचबरोबर दाणेदार चटणी आणि आत्ता केलेली मेथीची भाजी. वाह क्या बेत.